स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या विद्यार्थ्यांनी केलेले असे हे अभिनव उपक्रम.
Today is going to 15 August. At first, I wish you all very happy Independence Day. Dear, this year we all should best celebrate 77 Independence Day. India got celebrate independent from British rule 15 August 1947. Independent from National Festival of India. We should be grateful fighter fighter.
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया, tin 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 tin, ये मेरा India, I love my India, ये मेरा India, I love my India.
तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांततेचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांततेचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडी. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडी.
देश मेरे तेरी शान पे सदके, कोई जाने क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप जरा रोशन, तेरी आप जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा, मैं अर्जी दीवानों की, जा सुहानी देखी, एक रोज वही मेरी शान हो. कभी याद करे जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में साबित मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई जाने क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप
रोशन, तेरी आँख जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
गुनगुनाते हैं, खुशी से गीत गाते हैं, ये प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं. ये प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं. जीना हमने सीखा माँ छत्रपति शिवराजा से, मरना हमने सीखा माँ शेर शंभू राजा से. जीना मरना तेरे कारण, जीना मरना तेरे कारण, शपथ उठाते हैं. ये प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं.
बलिदानातून तुमच्या साकारला आज हा सोन्याचा दिन. बलिदानातून तुमच्या साकारला हा सोन्याचा दिन. शूरवीरांनो, तुम्हा लाख लाख प्रणाम. भारत माता की जय. वंदे मातरम. मा तुझे सलाम, मा तुझे सलाम. वंदे मातरम.